दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांनी त्यांच्या राजकारणाला सहकार आणि समाजकारणाची जोड देण्यासाठी स्थापन केलेली पहिली संस्था म्हणजे वैद्यनाथ अर्बन बँक. परळीचे तत्कालीन नगराध्यक्ष अशोक सामंत व इतरांना सोबत घेऊन मुंडेंनी या बँकेची मुहूर्तमेढ रोवली. पुढे बँकेची भव्य चार मजली इमारत साधारण तीस वर्षांपूर्वी उभी करून तिचं लोकार्पण तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्या हस्ते केलं होतं. गोपीनाथ मुंडे तेव्हा राज्यात विरोधी पक्षनेते होते. पुढे बँकेच्या शाखांचा राज्यभर विस्तार झाला. दोन हजार चौदा मध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर या बँकेची सर्व सूत्र पंकजा मुंडे यांच्या हाती आली. खरं तर यापूर्वी अनेकदा वैद्यनाथ बँकेची निवडणूक बिनविरोध किंवा मग खेळीमेळीच्या वातावरणात व्हायची, परंतु यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते Rajebhau Phad यांनी वैद्यनाथ परिवर्तन पॅनल उभा करत मोठी ताकद पणाला लावली होती. संस्था चालकांवर गंभीर आरोप करत त्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केल्यानं यावेळी निवडणूक निकालात आश्चर्यकारक उलटफेर पाहायला मिळेल अशी सर्वत्र चर्चा रंगली होती. मात्र मंगळवारी वैद्यनाथ बँकेच्या पंचवार्षिक संचालक मंडळाच्या निवडणुकीचा निकाल जो आहे तो जाहीर झाला आणि मुंडे बहीण भावाच्या नेतृत्वातील पॅनलनं अक्षरशः विरोधी पॅनलचा धुराळा उडवत बँकेवर पुन्हा एकदा आपलं वर्चस्व मिळवलं. त्यांनी सर्वच्या सर्व सतरा जागा जिंकल्या, तर विरोधी गटाचे उमेदवार Rajebhau Phad यांचं या निवडणुकीत डिपॉझिट जप्त झालंय. त्यांना केवळ एक हजार चारशे सात मतं मिळाली. त्यांच्या समोरील विजयी उमेदवार असलेल्या रमेश कराड यांना तब्बल चौदा हजार तीनशे सोळा इतकी मतं मिळाली, म्हणजे राजेभाऊंपेक्षा दहा पट अधिकची मतं. निवडणूक निकालानंतर मुंडे समर्थकांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष केल्याचं दिसून आलं. Rajebhau Phad यांनी दिलेलं आव्हान, त्यांचा झालेला दारुण पराभव आणि या निवडणूक निकालाचा आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. परळी येथील मुख्यालय असणारी महाराष्ट्रातील नामांकित आर्थिक संस्था म्हणून वैद्यनाथ सहकारी बँक ही त्या बँकेची ओळख आहे. बँकेच्या संचालक मंडळाच्या सतरा जागांसाठी निवडणुकीची घोषणा ही राज्य सहकारी संस्था निवडणूक प्राधिकरणानं घोषित केली होती. निवडणूक निर्णय अधिकारी समृद्ध जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. रविवारी दहा ऑगस्टला Beed जिल्ह्यासह राज्यभरातील एकशे आठ मतदान केंद्रावर तेरा जागांसाठी मतदान झालं. कारण त्यापूर्वीच मंत्री पंकजा मुंडेंचे चार उमेदवार हे बिनविरोध निवडून आले होते. त्यात महिला मतदारसंघातून माजी खासदार डॉक्टर प्रीतम गोपीनाथ मुंडे व माधुरी मेनकुंदळे, ओबीसी मतदार संघातून अनिल तांदळे, तर अनुसूचित जाती मतदारसंघातून विनोद जगतकर यांचा समावेश होता. बँकेचे सदस्य असलेल्या त्रेचाळीस हजार नऊशे बासष्ट मतदारांपैकी सोळा हजार दोनशे सत्याऐंशी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची टक्केवारी सदतीस पूर्णांक पाच एवढीच असल्यानं यावेळी मतदारांनी बऱ्यापैकी मतदानाकडे पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळालं. मागील निवडणुकीत आमदार धनंजय मुंडे यांचा पॅनल पराभूत झाला होता. मात्र यंदा मुंडे बहीण भाऊ एकत्र आल्यानं त्यांच्या नेतृत्वाखाली लोकनेते गोपीनाथराव मुंडे जनसेवा पॅनलचे सर्व उमेदवार मोठ्या फरकानं निवडून आले. आमदार धनंजय मुंडे यांच्या चार समर्थकांना या निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली होती. विजयी तेरा उमेदवार आणि त्यांना मिळालेली मते तुम्ही आता स्क्रीनवर पाहू शकता. मंत्री पंकजा मुंडेंनी पुन्हा एकदा बँकेवर आपलं एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलंय. मात्र दुसरीकडे त्यांचेच एकेकाळचे खंदे समर्थक असणारे Rajebhau Phad यांनी आव्हान निर्माण केलं होतं. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर त्यांच्या संस्थांची वाट लावण्याचं काम संस्था चालकांनी केलं. वैद्यनाथ बँकेची ही अतिशय वाईट अवस्था झाली आहे. ही बँक वाचली पाहिजे, यासाठी आम्ही लोकशाही मार्गाने निवडणूक लढवणार आहोत. गेल्या दहा वर्षांपासून दबाव तंत्राचा वापर करून बिनविरोध संस्था काढायच्या हेच काम चालू आहे. मनमानी हुकुमशाही पद्धतीनं बँकेचा कारभार सुरू आहे, असे असंख्य आरोप करत शरद पवार गटाचे नेते Rajebhau Phad यांनी निवडणूक रिंगणात उडी घेतली होती. वैद्यनाथ परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून स्वतः Rajebhau Phad यांनी भटक्या विमुक्त मतदारसंघातून तर बाबासाहेब शिंदे आणि वैद्यनाथ धंपलवार यांनी सर्वसाधारण मतदारसंघातून निवडणूक लढवली. मात्र या तिन्ही उमेदवारांचे निवडणुकीत डिपॉझिट जप्त झाले, तर इतर जागांसाठी त्यांना उमेदवार जे आहे ते मिळाले नाही. दोन हजार चोवीसच्या परळी विधानसभेत देखील अपक्ष म्हणून Rajebhau Phad यांनी निवडणूक जी आहे ती लढवली होती, पण नंतर त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतली. विधानसभेत विक्रमी मताधिक्यांनी धनंजय मुंडे निवडून गेल्यानंतर Rajebhau Phad यांनी परळीत मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झाल्याचा आरोप केले होते. तर आता वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीत नेहमीप्रमाणे मतपत्रिकेचा वापर करण्यात आला होता. त्यामुळे निवडणूक निकालानंतर Rajebhau Phad यांनी दिलेली प्रतिक्रिया चर्चेत आली आहे. जिंदगी की यही रीत है, हार के बाद जीत है, असं म्हणत त्यांनी आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी असंही म्हटलंय की यावेळी आपला विजय झाला नाही, परंतु हा निकाल लोकशाहीसाठी महत्त्वपूर्ण आहे. या निवडणुकीत परळी मतदारसंघातील बूथवर बोगस मतदानाचा टक्का शून्य झाला आणि निवडणूक प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार न होता लोकशाहीची प्रतिष्ठा जपली गेली. आपल्या उमेदवारीमुळे ही पारदर्शक प्रक्रिया पार पडली आणि लोकशाही जिवंत राहिली, त्याचं मला समाधान असल्याचं सुद्धा फड म्हणाले. तर त्यांच्या विरोधातील विजयी उमेदवार रमेश कराड म्हणाले, या निवडणुकीत अजिबातच रस्सीखेच नव्हती. विरोधी पक्षाला उमेदवार देखील मिळाले नाहीत, जे उभे राहिले त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. खरं तर मुंडे बहीण भावांच्या एकत्र येण्यानं ही निवडणूक बिनविरोध होईल असं वाटलं होतं, पण विरोधकांकडून ही निवडणूक लादली गेली, ज्यामुळे बँकेचा आणि सभासदांचाही निवडणूक खर्च झाल्याची प्रतिक्रिया कराड यांनी दिली आहे. मंगळवारी बारा ऑगस्टला Beed येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मतमोजणी होऊन निकाल जाहीर झाल्यानंतर मुंडे समर्थकांनी मोठा जल्लोष करत गुलाल उधळला. डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी गोपीनाथगड पांगरी येथे विजयी संचालकांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. बँकेचे विद्यमान अध्यक्ष विनोद सामंत, उपाध्यक्ष रमेश कराड यांच्यासह सर्वांनीच दिवंगत गोपीनाथराव मुंडे यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. मुंडे साहेबांच्या विचारांना अभिप्रेत असणारा बँकेचा कारभार आणि विकास करू, पंकजाताईंच्या नेतृत्वात बँकेचा चढता आलेख कायम ठेवू, अशी प्रतिक्रिया यावेळी प्रीतम मुंडेंनी दिली. या निवडणुकीच्या प्रचाराची संपूर्ण जबाबदारी ही प्रीतम मुंडेंनी स्वतःच्या खांद्यावर घेतलेली होती. तर या निवडणूक निकालाच्या निमित्तानं राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडेंनी बीडच्या सहकार क्षेत्रातही आपलं वजन असल्याचा संदेश पुन्हा एकदा दिलाय. स्थानिक विरोधक Rajebhau Phad यांच्यासह उमेदवाराचे या निवडणुकीत डिपॉझिट जप्त झाल्यानं ते पुन्हा एकदा चर्चेत आले. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या निकालाचा परळीसह Beed जिल्ह्यात कसा परिणाम होतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. दरम्यान या व्हिडिओवरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि maharashtra bhumiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.